नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सहाय्यक संचालक या पदासाठी या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल छप्पन शंभर ते एक लाख सत्तर हजार पाचशे या पे स्केलमध्ये सॅलरी मिळत आहे. सॅलरी तुमची टॉपची राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही महिला कॅन्डिडेट असाल किंवा S C S T handicap candidate असाल तर अर्ज करण्यासाठी फी आकारलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. A S R B अर्थात ॲग्रिकल्चरल सायंटिस्ट रिक्रुटमेंट बोर्ड, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारा बोर्ड आहे, त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. Ministry of Agriculture and Farmers Welfare यांच्या अंडर येणारा हा बोर्ड आहे, ज्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर किंवा डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आहे, त्यांच्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जाहिरात बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झालेली आहे. अजूनही यासाठी मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला संधी अवेलेबल आहे. बघा, डिटेलमध्ये माहिती देऊया आपण. पुढे त्यांनी काय म्हटलं आहे बघा, तर Notification for All India Competitive Examination होणार आहे डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी, ज्यामध्ये असिस्टंट डायरेक्टर ऑफिशियल लँग्वेज हे पद या ठिकाणी मित्रांनो भरलं जाणार आहे. यामध्ये भरल्या जाणाऱ्या पदासाठी मित्रांनो जर पे स्केल बघितला तर तुम्हाला या ठिकाणी बघता येईल छप्पन शंभर एक सत्तर पाचशे पे स्केल तुम्हाला मिळत आहे. जो प्री रिवाईज आहे, अर्ज अर्थात अर्लियर जो होता पंधरा सहाशे एकोणचाळीस शंभर, हा रिवाईज करून तुम्हाला छप्पन शंभर एक सत्याहत्तर पाचशे लेवल टेनचा पे स्केल या ठिकाणी मित्रांनो मिळत आहे. यामध्ये बघा मित्रांनो, डिटेलमध्ये आपण माहिती घेऊया काय काय तुम्हाला डिटेलमध्ये त्यांनी रिक्वायरमेंट मागितलेले आहेत. त्यानुसार वॅकन्सीज बघू शकता, नंबर ऑफ वॅकन्सीज किती आहेत, तर टोटल एकवीस जागा मित्रांनो या ठिकाणी या पदाच्या भरल्या जाणार आहेत. यामध्ये ब्रेकअप ऑफ वॅकन्सीजमध्ये बघू शकता, ओपनच्या अकरा, ईडब्ल्यू एसच्या दोन, एस सीच्या तीन, एस टीची एक आणि ओबीसीच्या चार जागा या ठिकाणी भरल्या जातील. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत ते पाहून तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त बेंचमार्क डिसेबिलिटी असेल, त्यानंतर हँडिकॅप असाल, या व्यतिरिक्त इतर कॅटेगरीला सुद्धा रिलॅक्सेशन त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे, ते बघू शकता. त्यानुसार तुम्ही तुमच्या जागेला किती कॅटेगरीला जागा किती आहेत पाहून या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येईल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो इसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे अर्ज करण्यासाठी. यामध्ये बघू शकता, इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये एकतर मास्टर डिग्री पाहिजे, equivalent in Hindi with English as subject at degree level, किंवा master degree of recognized university or equivalent in English with Hindi as a subject or degree level. या व्यतिरिक्त मास्टर डिग्री यापैकी कोणतीही एक असेल मित्रांनो आणि तुमचा इंग्लिश किंवा हिंदी हा डिग्री लेवलला सब्जेक्ट असेल तर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. कोणतेही एक क्वालिफिकेशन या ऑर पैकी असणे आवश्यक आहे, हे इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो एक्सपिरियन्स त्यांनी तीन वर्ष या ठिकाणी कमीत कमी मागितला आहे, ज्यामध्ये तुम्हाला ट्रान्सलेशनचा माहिती असणे आवश्यक आहे, जर तुम्ही गव्हर्नमेंट रिलेटेड कोणत्या तरी इन्स्टिट्यूटमध्ये काम करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल. किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता three years of experience in teaching in Hindi and English under central state government autonomous board किंवा state organisation, P U C universities recognise research and educational इन्स्टिट्यूटमध्ये जर तुमचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. डिझायरेबल स्किप करा, याची गरज नाही. एसेन्शियल क्वालिफिकेशनवर तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये एकतर मास्टर डिग्री आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे तो असणे आवश्यक आहे. पुढे बघा एज लिमिट, एज यासाठी ओपनसाठी पस्तीस वर्ष राहणार आहे मित्रांनो. यानुसार तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचा आहे. अगेन यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन, हँडिकॅपला सुद्धा दहा वर्षाचं जे काय रिलॅक्सेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. यासाठी बघा scheme of examination single composite objective आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप एक्झामिनेशन मित्रांनो होणार आहे. एकच एक्झाम आहे ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन असेल, जी दोनशे मार्कांची असणार आहे. तीन तासाचा टाइम अवधी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये अगेन ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही टाईपमध्ये एक्झाम होणार आहे. याची डिटेलमध्ये माहिती Notification मध्ये तुम्ही घेऊ शकता. यासाठी एक्झाम सेंटर जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि नागपूर या ठिकाणी एक्झाम सेंटर्स आहेत. हे एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा Application फी यासाठी अनरिझर्व इकॉनॉमिकली विकर सेक्शन ओबीसीसाठी एक हजार रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. वुमन कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधल्या किंवा schedule caste, schedule tribe, handicap candidate आणि ट्रान्सजेंडर यांना कोणतीही फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करा. ए एस आर बीच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. तीन चार दोन हजार चोवीस पासून दोन पाच दोन मे दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. अजूनही भरपूर वेळ आहे, तुम्हाला अर्ज करता येईल या ठिकाणी मित्रांनो. यामध्ये एक्झाम जे असणार आहे ते एक नऊ दोन हजार चोवीस संडेला त्यांनी सांगितलं आहे एक्झाम होईल आणि इंटरव्ह्यू अँड पर्सनॅलिटी टेस्ट याबाबत नंतर कळवण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. अर्थात यामध्ये डेट्स चेंज होऊ शकतात हेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. एक चांगली संधी आहे, जर क्वालिफिकेशन असेल मित्रांनो तुम्ही नक्की प्रयत्न या ठिकाणी करू शकता, महाराष्ट्रामध्ये एक्झाम देऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.